आज आपण अगदी घरामध्ये असणाऱ्या दोनच साहित्यामध्ये खुसखुशीत अशी चकली बनवून घेणार आहे. घरामध्ये आपल्या भाजणी नसेल किंवा बाकीचा जास्त पसारा न घालता आपल्याला जर खुसखुशीत अशी चकली बनवायची असेल तर इथे एक वाटी रवा घ्यायचा आहे. एक वाटी रवा घेतला की त्याच्या तीन पट आपल्याला तांदळाचं पीठ लागणार आहे. सगळ्यात पहिलं आपण इथे रवा शिजून घ्यायचा आहे. रवा इथे भाजायचा नाही आहे तर कच्चाच रवा इथे घेतलेला आहे. एक वाटीसाठी दोन वाट्या पाणी घातलेले आहे, त्याच वाटीने मीठ घालायचं आहे, थोडंसं त्यामध्ये एक पळीभर तेल घालायचं आहे. पाण्याला उकळी आली की रवा त्यामध्ये घालून घ्यायचा आणि व्यवस्थित हलवून घ्यायचा आणि चांगला आपल्याला इथे तो शिजवून घ्यायचा. रवा जास्त हलवत राहायचा म्हणजे खाली करपणार नाही. जोपर्यंत रवा कढईला सोडत नाही तोपर्यंत आपल्याला तो हलवत राहायचा आणि परतत राहायचा. व्यवस्थित त्याचा गोळा बनलेला आहे. त्यानंतरनं इथे आपण पाणी गरम करायला ठेवणार आहे. तीन वाट्या मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तीन वाट्याच पाणी मी इथे गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी आपल्याला गरमच घालायचं आहे तांदळाचं पीठ यामध्ये घातल्याच्या नंतरनं. त्यानंतरनं रवा गरम असतानाच त्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. ओवा घातलेला आहे, पांढरे तीळ घातलेले आहे, हिंग आपल्याला यामध्ये घालायचं आहे, जिरी घालायची आहे, लाल तिखट आपल्याला यामध्ये घालायचं आहे. हळद आपल्याला यामध्ये घालायची नाही. हळद घातली की चकली नरम पडते आणि जितकी आपल्याला कुरकुरीत पाहिजे तितकी होत नाही. शक्यतो चकली करताना हळद त्यामध्ये घालायचीच नाही. पहिलं आपल्याला तांदळाचं पीठ रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला गरम उकळतं पाणी यामध्ये घालायचं. पाणी गरम असल्यामुळे काय करायचं, हाताने पीठ हलवायचं नाही किंवा मळायचं सुद्धा नाही, हलवायचं नाही, उलटण्यानेच हलवून घ्यायचं आणि सगळं पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. पाण्याचा अंदाज थोडासा मागे पुढे होऊ शकतो, थोडंसं कमी लागू शकतं किंवा थोडं जास्त लागू शकतं. तर थोडं जेव्हा पाणी पाहिजे तेव्हा ते गरमच त्यामध्ये घालायचं. हलवून घेतलं, झाकण पाच मिनिटभर ठेवायचं, वाफवून द्यायचं वाफेमध्ये आणि त्यानंतर आपल्याला हे चांगला एक जीव असा गोळा इथे मळून घ्यायचा. जसं आपण भाकरीला पीठ मळतो त्याच पद्धतीने आपल्याला हे इथे रवा आणि तांदळाचं पीठ मळून घ्यायचं. जसं भाकरीला सैलसर मळतो अगदी तसंच आपल्याला सैलसरच मळून घ्यायचं. त्यानंतरनं सोऱ्यामध्ये घालताना अगोदर सोऱ्याला आतनं तेल लावून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित पीठ त्यामधनं पटकन असं सटकतं. सोऱ्यात पीठ भरताना दाबून भरायचं, हवा अजिबात राहता कामा नये. हवा जर राहिली तर काय होतं, चकलीमध्येच तुटली जाते. बघू शकता छान अशी काटेरी चकली आपली इथे तयार होते. त्यानंतर आपल्याला किती मोठी पाहिजे किंवा छोटी पाहिजे त्यानुसार तुम्ही चकलीचं साईज जी आहे ती इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता चकल्या आपल्याला एकदम करून ठेवायच्या नाही, कारण रवा हे उग्र असतो, थंड झाला की तो लगेच कोरडा पडतो. अशा वेळेस चकली खुसखुशीत न होता एकदम अशी कडक होते. त्यामुळे जेवढ्या केल्या तेवढ्याच आपल्याला पटकनी तळून घ्यायच्या. तेल आपल्याला सगळ्यात पहिलं तापून घ्यायचं आणि नंतर ना गॅस बारीक करून नॉर्मलला तेल येऊन द्यायचं आणि मग आपल्याला मिडियम तेलामध्ये तळून घ्यायचं. म्हणजे तेल जे तापलेलं आहे ते मिडियम पाहिजे, जास्तही कडक नाही पाहिजे. तेलामध्ये चकली घातली की थोडीशी खालच्या साईडने तळली गेली की मग आपल्याला काट्याच्या चमच्याने इथे उलटी करायची. गॅस मी इथे मिडियम ठेवलेला आहे. मिडियम गॅसवरती चकली तळून घ्यायची कुरकुरीत. तेलाच्या जेव्हा चकलीमध्ये कुरकुरीतपणा येतो तेव्हा तेलाच्या ज्या बुडबुड्या आहेत त्या पूर्ण कमी होऊन जातात आणि फक्त चकली तेलावरती अशी तरंगली जाते. तेव्हा मात्र गॅस मोठा करायचा आहे आणि तेल चांगलं तापलेलं पाहिजे आणि मग चकली तेलामधनं बाहेर काढायची. त्यामुळे काय होतं, चकली तेल पकडत नाही आणि तेलकट होत नाही आणि त्यामध्ये खुसखुशीत चांगलापणा येतो. तर सोनेरी हलकासा कलर येईपर्यंत चकली आपल्याला इथे तळून घ्यायची. आता इथे आपण रव्याची आणि तांदळाची करत असल्यामुळे काय होतं, चकली कधी कधी तुमची पांढरीसुद्धा हलकीशी दिसू शकते. मी थोडासा जास्त सोनेरी कलर येईपर्यंत इथे तळून घेतलेले. तर त्याच पद्धतीने आपण लगेच करायच्या, लगेच तळून घ्यायच्या. करून अशा ठेवायच्या नाही, तर लगेच तळून घ्यायच्या, म्हणजे ती कडक न होता खुसखुशीत होते. इथे एवढ्या आपल्या एक वाटी रवा आणि तीन वाट्या तांदळाच्या पिठामध्ये छान अशा चकल्या बनवून तयार झालेल्या आहे, काटेदार झालेल्या आहे, तेलकट नाही झालेल्या आणि दुसरी गोष्ट म्हणजे खुसखुशीत झाल्या. पहिल्याच प्रयत्नामध्ये आपली छान अशी रवा तांदळाची चकली बनवून तयार झालेली. रेसिपी एकदम सोप्या पद्धतीने दाखवलेली, कोणालाही जमेल आणि पटकनी होईल असं आपण इथे चकली बनवून घेतली. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा.